नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापूरमधील अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क कार्यालय अंतर्गत भरारी पथक क्रमांक एक यांनी हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ इथं बनावट देशी मद्याचे रॅकेट उघडकीस आणून रुपये पंचवीस लाखांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. आयुक्त राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबईचे डॉक्टर राजेश देशमुख, सह आयुक्त प्रसाद सुर्वे तसेच विभागीय उपायुक्त राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर विभाग विजय चिंचाळकर यांनी नाताळ व एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने कारवाई करण्याबाबत दिलेल्या आदेशान्वये अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क श्रीमती स्नेहलता नरवणे व उपअधीक्षक युवराज शिंदे यांच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनाखाली जिल्हा भरारी पथक क्रमांक एक कोल्हापूर यांनी दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ इथं गारवा हॉटेलच्या मागे एका पत्र्याच्या बंदिस्त ठिकाणी छापा घातला असता अधिकचा नफा मिळवण्याच्या दृष्टीने सदर ठिकाणी जुना देशी मद्याच्या साठ्याचा वापर करून त्यामध्ये पाणी व मद्यार्क तसेच नवीन देशी मद्याचा साठा यांचे मिश्रण करून नवीन देशी मद्याचा साठा तयार करून त्याची अधिक दराने विक्री करणारे रॅकेट उघडकीस आणलेले असून त्या अंतर्गत एकूण दोनशे चौसष्ट बॉक्स देशी मद्याचा, त्यामध्ये देशी दारू जी एम डॉक्टर, देशी दारू जी एम दिलबहार सोप, देशी दारू टँगो पंच, देशी दारू क्लासिक बडीशेप, देशी दारू कृष्णा पंच या विविध ब्रँडचा मद्यसाठा तसेच एकशे पासष्ट बल्क लिटर मद्यार्क, पंधरा लिटर तयार मद्य, रिकाम्या बाटल्या, रिकामे दारूचे बॉक्स, बुचे व इतर साहित्य असे एकूण रुपये पंचवीस लाख चाळीस हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला असून त्यामध्ये सदर बनावटमध्ये साठा वाहतुकीसाठी वापरण्यात आलेले दोन वाहने, एक टोयोटा कंपनीची वेटोस कार क्रमांक एम एच शून्य नऊ एफ जी पस्तीस पस्तीस व महिंद्रा कंपनीची एक्स यू व्ही कार क्रमांक एम एच झिरो शून्य नऊ डी ए चौऱ्याण्णव एकोणावीस यांचा समावेश आहे. सदर गुन्ह्यात हुपरीत राहणारा बावन्न वर्षीय आरोपी वसंत धनाजीराव पाटील आणि बत्तीस वर्षीय अरुण भाऊ बुरुंगले, पंचेचाळीस वर्षीय आमिर सज्जन शिकलगार यांना अटक करण्यात आली आहे. सदर तीनही आरोपींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणावीसशे एकोणपन्नासचे कलम पासष्ट A B D E F तसेच एक्क्याऐंशी, त्र्याऐंशी व एकशे आठ प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सदर गुन्ह्याच्या अधिकच्या पुढील तपासामध्ये दोन देशी दारू दुकानांवर विभागीय गुन्हे नोंदवण्यात आलेले आहेत. सदर कारवाईमध्ये निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक सदानंद मस्करे, निरीक्षक कोल्हापूर शहर रोहिदास वाजे, निरीक्षक शाहूवाडी किरण बिरादार, निरीक्षक हातकणंगले महेश गायकवाड, निरीक्षक इचलकरंजी अरुण कोळी, निरीक्षक गडहिंग्लज प्रमोद खरात, तसेच निरीक्षक सीमा तपासणी नाका कागल भागवत व शिर्के यांनी सहभाग घेतला असून सदर गुन्ह्यांचा पुढील तपास अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क कार्यालय कोल्हापूर अंतर्गत निरीक्षक राज उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक सदानंद मशकरे करीत आहेत. सदर गुन्ह्याच्या कार्यवाहीसाठी निरीक्षक सदानंद मशकरे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक कांचन सरगर व जवान सर्वश्री सचिन लोंढे, विलास पवार, सागर शिंदे, संदीप जानकर, सुशांत बनसोडे, अमोल यादव व वाहन चालक साजिद मुल्ला यांनी सहभाग घेतला. अवैध मद्याची निर्मिती, वाहतूक व विक्री याविषयी कोणासही माहिती असल्यास अथवा मिळाल्यास त्यांनी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या टोल फ्री क्रमांक अठरा शून्य शून्य दोनशे तेहतीस नऊशे नव्याण्णव किंवा व्हॉट्सॲप क्रमांक चौऱ्याऐंशी बावीस शून्य शून्य अकरा तेहतीस या क्रमांकावर माहिती कळवावी. त्यांचे नाव गुप्त ठेवण्यात येईल, असे आवाहन अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर श्रीमती स्नेहलता नरवणे यांनी केले आहे.